मंडळी नमस्कार. जसं तुम्हाला माहिती आहे की या आठवड्यामध्ये पाच जण नॉमिनेट झालेले होते आणि पाच जणांपैकी कोणतरी एक जण जो आहे तो घरी जाणार आहे. तर आता घरी कोण जाणार हा प्रश्न आहे. आर्या आणि वैभवचं नाव खूप जोराने समोर येत होतं, पण वोटिंग जर पाहिलं तर आर्याला वोटिंग जास्त आहेत आणि वैभवला कमी आहेत. पण कदाचित आर्या या वीकमध्ये बाहेर जाऊ शकत नाही, कारण आर्याला शिक्षा होणार आहे आणि शिक्षा होणार असल्यामुळे तरी ती बाहेर जाऊ शकत नाही. पण जर बिग बॉसने घराच्या बाहेरच जायची शिक्षा दिली तर सांगता येत नाही. राहिला विषय अंकिताचा, तर अंकिताही या वीकमध्ये चांगली खेळलेली आहे आणि त्याच्यानंतर वोटिंगद्वारे जर पाहिलं तर अंकिता, अभिजित हे सगळे किंवा वर्षाताई असेल हे सगळे टॉप थ्रीमध्ये आहेत आणि त्याच्यानंतर मग आर्या आणि वैभव येतात. कदाचित या वीकमध्ये वैभव बाहेर जाईल असं वाटतंय, बट वैभवसुद्धा जे आहे ते या वीकमध्ये चांगला खेळलेला आहे, चांगले त्याने मुद्दे मांडलेले आहेत. मग या वीकमध्ये बाहेर कोण जाणार हा मोठा प्रश्न आहे. कदाचित आर्याला शिक्षा म्हणून बाहेर पाठवल्या जाऊ शकतं किंवा जर आर्याला बिग बॉसमध्ये शिक्षा मिळेल तर आर्या बाहेर जाऊ शकत नाही आणि आर्या जर बाहेर शोच्या गेली शिक्षेच्या स्वरूपात तर महाराष्ट्राचा आक्रोश हा शोवरती भडकणार आहे. त्याचं कारण म्हणजे निकीला भिडणारी कदाचित सध्या तरी आर्याच आहे आणि आर्या निकीला भिडणारी असल्यामुळे आर्या जर शोच्या बाहेर गेली तर लोकांचा भरपूर प्रतिसाद जो आहे तो महाराष्ट्राचा शोवरती कमी होऊ शकतो. सूरज चव्हाणमुळे बरेचसे लोक शो पाहत आहेत, बट सूरज चव्हाणसुद्धा सध्या काहीच खेळत नाही आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं की आज घराच्या बाहेर कोण जाणार? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. नमस्कार.